किसी को पता है क्या? ओके. पंढरी की वारी के लिए हमारे महाराष्ट्र में से बहुत सारे लोग पंढरपुर जाते हैं. बीस से बाईस दिन चल के जाते हैं. बीच में खाना खाते हैं कि कहीं पर भी सो जाते हैं. उनको पहुंचने के लिए बाईस दिन लगते हैं. और ये हम जो हमेशा ये ही ओ विठ्ठले ये जो आरती बोलते हैं, वही जो विठोबा है वो पंढरपुर में है. तो इसी वारी के लिए एक औरत, मतलब जो गृहिणी रहती है, वो नहीं जा पाती. वो क्यों नहीं जा पाती, वो मराठी में अनुवाद है, आप प्लीज ट्रांसलेट करके हिंदी में ले लेना. मी नुसतं घरात म्हटलं, मी नुसतं घरात म्हटलं, मी पंढरीच्या वारीला जाणार. मी नुसतं घरात म्हटलं, मी पंढरीच्या वारीला जाणार. पांडुरंगासोबत चार गुजगोष्टी करणार. पांडुरंगासोबत चार गुजगोष्टी करणार. सुखाच्या वाळवंटात भान हरपून फिरणार. सुखाच्या वाळवंटात भान हरपून फिरणार. तर घरातला विठोबा कमरेवर हात ठेवून म्हणाला, घरातला विठोबा कमरेवर हात ठेवून म्हणाला, अगं मुलांचं काय, माझा डबा कोण करणार? अगं मुलांचं काय, माझा डबा कोण करणार? आईला विचारलंस काही जबाबदारीची जाणीव? नुसता माझ्या नावाने मुक्त घोष केला. नुसता माझ्या नावाने मुक्त घोष केला. तर का मी नुसतं घरात म्हटलं पंढरीच्या वारीला जाणार. छोटी मुक्ताई, छोटी मुक्ताई हमसून हमसून रडू लागली. छोटी मुक्ताई हमसून हमसून रडू लागली. मोठ्या जनीने अगदी व्याकुळ नजर दिली. मोठ्या जनीने अगदी व्याकुळ नजर दिली. आईच्या टाहोचा एकच गजर झाला. आईच्या टाहोचा एकच गजर झाला. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. दारातली तुळस थरथरली. दारातली तुळस थरथरली, म्हणाली अगं पाणी कोण घालणार? दारातली तुळस थरथरली, म्हणाली अगं पाणी कोण घालणार? माझ्याशी चार गोष्टी कोण करणार? कपडे वाळत घालताना मन कोण मोकळं करणार? तू नको जाऊ, तू नको जाऊ पंढरी.
पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मीची सलगी माझी, पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मीची सलगी माझी, ती म्हणे नको जाऊ पंढरी हीच तुझी पंढरी, नको जाऊ पंढरी हीच तुझी पंढरी. तू नुसता आज म्हणालीस, तू नुसता आज म्हणालीस की मी पंढरीला जाणार, तू नुसतं आज म्हणालीस की तू पंढरीला जाणार. अगं पण माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार, अगं पण माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार. नको जाऊस, तू नको जाऊस, हीच तुझी पंढरी. धन्यवाद.